डोक्यावर खूप कर्ज झालं आहे, नोकरी मिळत नाही आहे किंवा आहे त्या नोकरीमध्ये बढती मिळत नाही आहे, पगारवाढ होत नाही आहे किंवा कुठेतरी अडकलेले पैसे आपले असून आपल्याला परत मिळत नाही आहेत, यापैकी कुठलीही समस्या जर तुमची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आता आजकाल आपण बघतो की आपल्या सगळ्यांनाच काही ना काही प्रश्न असतात. कोणाच्या आपल्या डोक्यावरती कर्ज आहे, आपण काही चांगल्या वाईट कारणांमुळे कर्ज होतं किंवा नोकरी चांगली मिळत नाही, चांगली नोकरी असेल तर पगारवाढ होत नाही, अशा खूप प्रकारच्या अडचणी पैशांच्या संबंधित आपल्याला असतात. तर या अडचणीवर मात करण्यासाठी किंवा कर्जमुक्तीसाठी, इच्छित नोकरी मिळण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी, म्हणजे कुठे अडकलेले पैसे असतील किंवा आपल्याला इच्छित कुठून तरी येणारे पैसे असतील ते येत नसतील किंवा धनलाभ होण्याचे मार्ग आपले वाढतील, अशा प्रकारची ही सेवा आहे. ही सेवा कशी करायची, कोणी करायची, कधी करायची हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्जमुक्तीसाठी, इच्छित नोकरी मिळण्यासाठी किंवा मिळालेल्या नोकरीमध्ये पगारवाढ किंवा बढती होण्यासाठी आणि अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, धनप्राप्तीसाठी आपण काय काय सेवा करू शकतो. यापैकी कुठलीही अडचण जर तुमची असेल तर या सेवा शेवटपर्यंत नक्की बघा. आता गुरुचरित्र वाचन हे खूप महत्त्वाचं आणि खूप भाग्यवान लोकांना वाचायला गुरुचरित्र मिळतं किंवा त्याचं फळही खूप मोठं असतं. पण आपल्याला या धावपळीच्या युगामध्ये किंवा आपल्या रोजच्या व्यापांमध्ये गुरुचरित्र वाचन सगळ्यांना शक्य होत नाही. तर त्यासाठी या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या कशा सुटतील किंवा कशा आपण या प्रश्नांमधून बाहेर पडू यासाठी आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामधून अगदी सोपी आणि साधी एक सेवा दिलेली आहे. ती सेवा मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला गुरुचरित्र अध्याय 18व्या क्रमांकाचा अध्याय आपल्याला गुरुचरित्राचा वाचायचा आहे. हा सोपा उपाय आणि सेवा म्हणू शकतो किंवा तोडगा म्हणू शकतो, जो कर्जमुक्तीसाठी आणि संपत्ती प्राप्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी केला जातो. तर आता हा अध्याय कसा वाचायचा आणि किती दिवस वाचायचा? आता हा अध्याय आपण संकल्प करून वाचायचा आहे. हा अध्याय 12 वर्षांच्या वरील म्हणजे 12 वर्षांच्या आतल्या लोकांनी किंवा मुलामुलींनी हा वाचू नये. फक्त 12 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कोणीही हा अध्याय वाचू शकतं. महिला, पुरुष, मुलं, मुली सगळे हा अध्याय वाचू शकतात. आता हा अध्याय वाचताना तुम्हाला या अध्यायाचं पठण किंवा ही जी उपासना आहे ही तुम्हाला 1 दिवसाची करता येते, 3 दिवसाची करता येते, 7 दिवसांची करता येते किंवा 21 दिवसांची करता येते. आता तो सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे किंवा तुमची इच्छा आहे तुम्हाला किती दिवसांची करायची आहे. आता सेवेचं पण असंच आहे की जितकी सेवा तुम्ही कराल तितका मेवा तुम्हाला मिळणार. कारण आपण कुठल्याही प्रकारचं काम करतो किंवा सांसारिक प्रगतीसाठी आपण जेव्हा पळतो जो जास्त कष्ट करेल त्याला जास्त मेवा मिळतो. असंच सेवेमध्येही आहे. तुम्ही जितकी सेवा कराल तितका मेवा तुम्हाला मिळेल. आता जर तुम्हाला 50-60 लाखांचं कर्ज असेल तर तुम्ही एक दिवसीय सेवा करून तेवढं फळ तुम्हाला मिळेल का, हा विचार तुम्हीच करायचा आहे. जितका तुमचा प्रश्न मोठा आहे तितकी तुम्ही सेवा करा, तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्कीच महाराज देतात. आता ही श्री गुरु दत्तात्रयांची सेवा आहे. तर आपण ही सेवा करताना मांडणी पूजेची कशी करायची आहे, एक दिवसीय करा, 3 दिवसीय करा, 7 दिवसाची करा किंवा 21 दिवसांची, यापैकी कुठल्याही दिवसांची तुम्ही सेवा करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. आता घरामध्ये सकाळी आंघोळ झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, आपण जेव्हा आंघोळ करून देवपूजा करतो त्यावेळेस तुम्ही वाचू शकता किंवा सायंकाळी वाचू शकता. पण जर तुम्ही 3 दिवसाची, 7 दिवसाची, 21 दिवसाची करत असाल तर जे वाचनाचा टाईम आहे, म्हणजे जर सकाळी वाचत असाल तर रोज सकाळीच वाचा, सायंकाळी वाचत असाल तर सायंकाळीच वाचा. शक्यतो वाचनाच्या आधी आंघोळ करा, म्हणजे शुचिर्भूत व्हा, स्वच्छ व्हा. बाहेरून आला असाल तर घरात गोमूत्र शिंपडा. एका पाटावरती श्री दत्तात्रयांचा फोटो ठेवा, त्या फोटोची पंचोपचार पूजा करा, म्हणजे गंध, अक्षत, हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून पंचोपचार पूजा करा. प्रसाद म्हणून तुम्ही खडीसाखरही ठेवू शकता, काही घरात गोडाचं बनवलं तोही ठेवला तरी चालेल. आता पूजा हा उपाय सुरू करताना, म्हणजे जर तुम्ही कितीही दिवसांचा करा, पण तो उपाय सुरू करताना पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि दत्तात्रय महाराजांना विनंती करायची आहे की माझा हा हा प्रश्न अडलेला आहे किंवा माझं हे काम होत नाही आहे म्हणून मी ही उपासना करत आहे, तर मला ही सेवा माझ्याकडून करून घ्या आणि इच्छित फळ मला त्या सेवेचं तुम्ही द्या. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच सेवा सुरू करायची आहे. आता सेवा सुरू केल्यानंतर पूजेची मांडणी झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आहे, विनंती करायची आहे आणि मग दर्शन घेऊन तुम्ही हा 18वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. अगदी 15 मिनिटांचं वाचन आहे, एकच अध्याय आहे, 18वा अध्याय. अध्याय झाल्यानंतर तुम्ही दत्तात्रयांची आरती करा घरामध्ये आणि महाराजांचीही आरती तुम्ही करा घरामध्ये, कारण कुठलीही सेवा करताना आपण महाराजांची सेवा करायचं कधीच विसरायचं नाही, कारण आपल्याला त्या सेवेचं फळ महाराज लवकर मिळवून देत असतात. म्हणून कुठल्याही प्रकारची सेवा करा, महाराजांची नित्यसेवा आणि महाराजांची सेवा घरातून सोडू नका. आता तुम्हाला घरामध्ये आरती करायची आहे, सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा आहे आणि ही सेवा करताना आता तुम्हाला काय काय म्हणजे नियम पाळायचे ते मी तुम्हाला सांगते. जो व्यक्ती सेवा करतोय त्याने ब्रह्मचर्य पाळायचं आहे. भले तुम्ही एका दिवसाची सेवा करा, 3 दिवसाची करा, 7 करा किंवा 21 दिवसांची करा, ब्रह्मचर्य पाळायचं आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण दत्त महाराजांची सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला नियम पाळायलाच पाहिजे आणि संकल्पयुक्त सेवा करताना तर नियम पाळायलाच पाहिजे.
जर तुम्ही संकल्प न करता कधी हा अध्याय वाचत असाल तर तुम्हाला इतके नियम पाळायची गरज नाही. पण जर तुमचा प्रश्न आहे आणि जर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर महाराजांकडून, दत्त महाराजांकडून पाहिजे आहे, फळ पाहिजे आहे, संकल्पयुक्त सेवा करताय तर तुम्हाला हे बंधनं पाळायलाच पाहिजे. मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, परान्न टाळा, परान्न खाणं अगदी टाळा. आणि ज्यावेळेस ही सेवा करता किंवा कुठलीही संकल्पयुक्त सेवा तुम्ही करता त्यावेळेस कोणालाही अपशब्द आपल्याकडून जाणार नाही त्याची काळजी घ्या. तुम्हाला जर कोणी बोलत असेल तरीही त्याला प्रत्युत्तर करायचं नाही आहे. अगदी मनोभावे आपल्याला ही पूजा करायची, ही सेवा करायची, ही उपासना करायची आहे. जर तुम्ही मनोभावे ही सेवा केली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे तुमच्या प्रश्नाचं फळ तुम्हाला दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज नक्कीच देणार आहेत आणि लवकरात लवकर देणार आहेत. जेवढी सेवा तुम्ही तळमळीने कराल, जेवढी मनापासून कराल, जर तुम्ही किती जास्त दिवसांची सेवा करता हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्ही किती तळमळीने सेवा करताय आणि किती मनापासून सेवा करताय, किती भक्तीने करताय हे महत्त्वाचं असतं. कारण भगवंत नेहमी भक्तीचा भुकेला असतो. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. तुमचे कर्जमुक्तीचे, नोकरीचे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील आणि कुठं अडकलेले पैसे असतील तेही तुम्हाला परत मिळतील. फक्त याच सेवेसाठी, याच प्रश्नांसाठी हा अध्याय आपण वाचत असतो, ही सेवा आपण करत असतो. तुम्ही वाचून बघा, अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.